भूषणगड हा सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. भूषणगड किल्ल्याची स्थापना देवगिरीचा राजा सिंगण दुसऱ्याने केली होती. 1676 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. नंतरच्या काळात औरंगजेबने हा किल्ला जिंकून त्याचे नाव इस्लाम तारा असे ठेवले होते. नंतर पेशवे काळात हा किल्ला पंतप्रतिनिधींच्या ताब्यात होता आणि पुढे इसवी सन 1848 मध्ये इंग्रजांनी साताऱ्याचे राज्य खालसा केल्यावर भूषणगडचा ताबा इंग्रजांच्याकडे आला. भूषणगड किल्ल्यावर जाण्यासाठी पायथ्यापासून पायऱ्या बांधलेल्या आहेत. पायऱ्यांच्या वाटेच्या समांतर तटबंदी बांधलेली आहे, ज्यामुळे संरक्षणात्मक दृष्टिकोनातून किल्ल्याची बांधणी केली गेली आहे. किल्ल्यावर एक मोठी विहीर आहे. किल्ल्याच्या माचीच्या टोकावर एक मोठा बुरुंज आहे. या बुरुंजावरून किल्ल्याच्या भोवतालचा परिसर अगदी मन मोहरून टाकणारा दिसतो. या भूषणगडावर हरणाई देवीचे मंदिर आहे. इथले स्थानिक लोक नवसाला पावणारी जागृत देवी मानतात. औंधची यमाई देवी आणि ही हरणाई देवी या बहिणी आहेत. या दोघी बहिणींचे भांडण झाल्यामुळे या वेगवेगळ्या डोंगरावरती बसल्या आहेत, अशी कथा सांगितली जाते. मित्रांनो, या दोन बहिणींची कथा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण त्याआधी या भूषणगड किल्ल्याची माहिती जर आवडली असेल तर माझ्या फक्त अफलातून माहिती या युट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.